सी एम पद सोडा, त्या बदल्यात भाजपकडून शिंदेंना मोठी ऑफर. मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरला असल्याची चर्चा सध्या दिल्लीमध्ये होत आहे. नमस्कार, मी संगमेश्वर लांडगे आणि आपण पाहत आहात Rajmudra News Live. विधानसभा निवडणुकीतील दिग्विजयानंतर सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आला आहे. मुंबईत भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या अंतर्गत बैठका सुरू आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीला रवाना झाले आहेत. ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार आहेत. या बैठकीत मुख्यमंत्री पदाचा तिढा सुटू शकतो. राज्यात पुन्हा एकदा दोन उपमुख्यमंत्री पदाचा पॅटर्नही राबवला जाण्याची दाट शक्यता आहे. अजित पवारांसह एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्री पद दिलं जाऊ शकतं अशी चर्चा सुरू आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला भाजपच्या नेतृत्वाने हिरवा कंदील दिला असल्याची चर्चा आहे. त्यांच्या नावाला शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनेही मान्यता दिली आहे अशी माहिती the Indian एक्सप्रेसनं सूत्रांच्या हवाल्यानं दिली आहे. मुख्यमंत्री पदासाठी फडणवीस यांच्या नावाला भाजपच्या नेतृत्वाने मंजुरी दिली आहे अशी माहिती भाजपमधील सूत्रांनीही दिली आहे. फडणवीस मुख्यमंत्री होतील आणि शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसला उपमुख्यमंत्रीपद देण्यात येणार आहे. महायुतीमधील सूत्रांनी ही माहिती दिली आहे. मुख्यमंत्रीपद आपल्याकडेच राहावं यासाठी एकनाथ शिंदे यांचे बरेच प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी ते गेल्या छत्तीस तासांपासून वाटाघाटी करत आहेत. पण शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता नाही. त्यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं जाऊ शकतं. शिवसेनेला बारा मंत्रिपद दिले जाण्याची शक्यता आहे. त्यात काही महत्त्वाची खाती असतील तर राष्ट्रवादी काँग्रेसला दहा मंत्रिपद मिळतील. भाजप स्वतःकडे तब्बल एकवीस मंत्रिपद ठेवणार असल्याची माहिती सध्या मिळत आहे. गृह, अर्थ, शहर विकास, महसूल ही महत्त्वाची खाते मित्रपक्षांना सोडण्यास भाजप सुरुवातीला तयार नव्हता. पण आता यातील काही खाती मित्रपक्षांना देण्याची तयारी भाजपनं दर्शवली आहे. गृह आणि अर्थ खाती या आपल्याकडेच असावीत असा भाजपचा आग्रह दिसत आहे. यासाठी सध्या वाटाघाटी सुरू आहेत. अखेरच्या क्षणी मंत्रिपदामध्ये विभागांमध्ये बदल होऊ शकतो अशी सूत्रांची माहिती सध्या प्राप्त होत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी दिल्लीत आज महत्त्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीला शिंदे, फडणवीस, पवार हजर होते. यामध्ये मुख्यमंत्रीपदासह अन्य मंत्रिपदावर चर्चा हो देखील होणार आहे. मित्रपक्षांना मंत्रिमंडळात सन्मानजनक वाटा देण्यात येईल असा शब्द भाजपच्या नेतृत्वाकडून शिंदे पवारांना देण्यात आल्याची सध्या माहिती मिळत आहे. आपल्याला काय वाटतं, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल, उपमुख्यमंत्री कोण होईल, गृह खातं कुणाला देण्यात येईल? यासोबतच आपण हा व्हिडिओ कुठल्या मतदारसंघातून पाहताय, आपल्या मतदारसंघातील विद्यमान आमदाराला नेमकं कुठलं मंत्रिपद मिळू शकते, आपण कमेंट करून नक्की कळू शकता. आणि पाहत राहा Rajmudra News Live. धन्यवाद.